शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. संगमनेरमधून सर्वाधिक शिवसेना सदस्य नोंदणी करणार आहे, असं आश्वासन आमदार अमोल खताळ यांनी दिलंय. शिवसेना शिवकार्य सदस्य नोंदणीचा शुभारंभ संगमनेरमध्ये झालाय. गाव तिथे शिवसेनेची शाखा आणि घर तिथे शिवसैनिक, हे शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वप्न आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यामध्ये शिवसेना सदस्य नोंदणी मोहीम सुरू झाली आहे. या मोहिमेद्वारे उत्तर महाराष्ट्रामध्ये संगमनेरातून सर्वाधिक शिवसेना सदस्य नोंदणी करणार असल्याचा ठाम विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे. शिवसेना संघटनात्मक बळकटीकरणासाठी आणि संगमनेर तालुक्यातील शिवकार्य सदस्य नोंदणीच्या आढाव्यासाठी हॉटेल वेदस येथील सभागृहामध्ये शिवसेना महायुतीचे आमदार अमोल खताळ, शिवसेना पक्षनिरीक्षक राजेंद्र चौधरी, माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. यावेळी आमदार अमोल खताळ बोलत होते.
मला वाटते खताळ पाटील साहेब सर्वात हुशार व्यक्ती आहे. मी 2-3 गोष्टी सांगेल खताळ पाटलांच्या. मी ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक होती त्यांना फोन केला, त्यांनी सांगितलं खासदार साहेब तुम्ही ना आले चांगलं आहे, मला जरा अडचण होईल तिकडं, पण 2 in 1 आहे, म्हणजे माझा आणि नामदार विखे पाटलांचं जमत नाही, त्यामुळे लांबूनच तीर मारला.
Disconnected. Pair.
आणि त्यांनी मला आपले कार्यकर्ते असेल त्यांना सांगा की आपलं काम करा. एक तर खताळ पाटील कार्यकर्ता म्हणून काम करताना सर्वांशी संबंध आहे.
Disconnected.
आता मगाशी सांगितलं जिल्हा प्रमुखांनी किती किती मला वाटते 3-1 आहे, पालकमंत्री आपलाच आहे, विरोधी पक्ष, आता विरोधी पक्षात नेते आपण एकनाथ शिंदे साहेबांचा काय आमदार आहे आणि मुख्यमंत्री तर आपले जुनेच आहे मित्र पक्ष, म्हणजे तुमचं काम विधानसभेमध्ये कधी अडणार नाही. मुख्यमंत्र्यांना सांगू शकतो मी तुमचाच आहे, शिंदे साहेबांना सांगा आपल्याच पक्षाचा आहे, माणसाला पुढे जाऊ द्या, आणि देणारा घेणारा पालकमंत्री आहे. म्हणजे अशी ताकद असताना मला वाटतं महाराष्ट्रातला एकमेव आमदार असेल, सगळ्या गाड्या चालू शकतो, मोटरसायकल, कार, जॉग, हेलिकॉप्टर मान्य केलं.
आपण या तालुक्यामध्ये नवनिर्वाचित आमदारांच्या माध्यमातून 1 लाख सदस्य नोंदणी करणार अशी घोषणा केलेली आहे. मी तुमचं अभिनंदन करतो. सर्वात प्रथम मी या शिर्डी लोकसभेमध्ये 1.5-2 वर्षापासून काम करतोय पक्ष निरीक्षक म्हणून, आणि 2-3 वेळा संगमनेरमध्ये बैठका घेण्याचा योग आला. गेस्ट हाऊसला बैठक झाली. आपण सगळ्यांनी साखर सम्राटांच्या विरुद्ध जे काय बोलायचं होतं त्या मान्यवरांनी बोललं. आपल्याला काम करायला त्रास होतो, आपल्याला शासकीय यंत्रणा मदत करत नाही, तालुका लेवलवर जिल्हा अधिकारी, तालुका तलाठी, तहसीलदार मदत करत नाही, PI मदत करत नाही, अशा सगळ्या अडचणी त्यावेळेला मला सांगितल्या होत्या. आणि मी सांगितलं होतं की आपण तहसील कार्यालयावर जाऊ, पोलीस स्टेशनला जाऊ, त्यांच्याशी चर्चा करू आणि मार्ग काढू. परंतु तशी वेळ आली नाही, कारण होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही साखर सम्राटांचं साम्राज्य उद्ध्वस्त करून टाकलं. सर्वप्रथम मी तुमचं अभिनंदन करतो, खास अभिनंदन करतो, कारण एवढं मोठं साम्राज्य गेले मला वाटतं 9 वेळा आमदार राहिलेले साम्राज्य आपण उद्ध्वस्त केलं आणि शिवसेनेचे आमदार निवडून आणले, त्याबद्दल आपलं खास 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 अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद यासाठी देतो की शिर्डी लोकसभेमध्ये मी निरीक्षक म्हणून काम करत असताना शिवसेना संघटना सगळ्यात जास्त मजबूत आणि चांगली उभी असेल ती या संगमनेर तालुक्यामध्ये उभी आहे.
साहेब, मला सांगायला आनंद होईल, ज्या पद्धतीने संगमनेरमध्ये परिवर्तन झालं, बदल झाला, शिवसेनेमध्ये सुद्धा यापूर्वी सुद्धा शिवसेनेचं संगमनेर काम अतिशय चांगल्या पद्धतीने लोखंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालू होतं. वेळोवेळी निधी देत होते साहेब, ताकद देत होते, परंतु साहेबांनी एक खंत व्यक्त केली का ते अंतर्गत वादाच्या धुसफुशीचा त्यांना कुठेतरी तो फटका बसला. साहेब, थोडं माझी कामाची पद्धत वेगळी. मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं असल्यामुळे मी बूथ लेवल बसून काम केलेला कार्यकर्ता आहे आणि आज आपल्याला सुद्धा या माध्यमातून मी सांगू इच्छितो साहेब का इथं सुद्धा काही शिस्त लावायची गरज आहे. काही चुकीचे पायंडे या तालुक्यात सुरू झालेत, परस्पर नियुक्त्यावरतून कुणी जातं आणि पत्र आणतंय. या संदर्भात मी पुढील आठवड्यात वरिष्ठांशी बोलणार आहे, पण आपल्याला सुद्धा यावर विनंती राहील का संगमनेरमध्ये आम्हाला न विचारता ज्या काही आता आरोग्याच्या शेळके त्यांच्या माध्यमातून नियुक्त्या झाल्या यावर आपण विचार करावा, कारण कार्य करणारा कार्यकर्ता हा ज्यावेळेस नाराज होतो साहेब, त्यावेळेस त्याचा परिणाम आपल्याला पक्षाला भोगावा लागतो.
आज शिंदे साहेब ज्या पद्धतीने रात्रंदिवस पक्षवाढीसाठी काम करताय, पूर्ण वेळ काम करताय, मागील 2.5 वर्ष शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना न यापूर्वी कुठल्याच मुख्यमंत्र्याच्या कार्यकाळात झालं नाही असं काम शिंदे साहेबांनी करून दाखवलंय. आरोग्याच्या बाबतीत म्हणाल तर 450 कोटी रुपये साहेबांनी दिले. मी स्वतः बघितलंय कित्येक वेळेस साहेब गाडीत बसेल असताना कुणी आला आणि आरोग्याचं म्हणला तर साहेबांनी सही दिली. शिवसैनिकांचा मान सन्मान ठेवण्याचं काम सुद्धा जर कुठं झालं असेल तर ते शिवसेना पक्षामध्ये शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि श्रीकांत दादा शिंदेच्या माध्यमातून होताना आपण पाहतोय. परंतु आपली सुद्धा जबाबदारी आहे. आज चौधरी साहेबांनी सांगितलं आपल्याला का काम करताना लोकप्रतिनिधीला आपल्याकडून आडकाठी झाली नाही पाहिजे, पक्ष वाढला पाहिजे, लोकांचे कामं झाल्यानंतर साहेब लोकांचे कामं झाले तर पक्षामध्ये सुद्धा येणाऱ्यांची संख्या वाढती आणि येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपल्याला संगमनेरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पक्ष प्रवेश होणार आहे. पण त्यावेळेस माझी आपल्या सर्वांना विनंती राहील, सगळ्यांनी मनाचा मोठेपणा ठेवला पाहिजे. उद्या कुणी आलं म्हणजे तुमची जागा धोक्यात आहे किंवा तुम्हाला तुमची पद धोक्यात आहे हा गैरसमज पहिला तुम्ही तुमच्या मनातून काढून टाका. तुमचं जर काम चांगलं असेल, तुमचं जनतेमध्ये राहण्याची काम करण्याची पद्धत चांगली असेल तर तुमच्या पदाला कुणीच हात लावू शकत नाही, ना आमदार लावू शकतो ना कुणी दुसरा त्याच्यामध्ये करू शकतो. त्यामुळे तुम्ही निश्चित राहा. आपल्याला सदस्य नोंदणीमध्ये आज उत्तर महाराष्ट्रामध्ये साहेब आम्हाला सांगायला आनंद होईल, उत्तर महाराष्ट्रामध्ये आम्ही 1 नंबरला आहे.
शिवाजी महाराज आहे, तळेगावचा हंडा उतरवलाय पाण्याचा बायालांच्या डोक्यावरचा. 40 वर्षापूर्वी साहेबांनी उतरवला हंडा तळेगावचा.
दोनापासून इच्छा होती अमोलने शिवसेनेमध्ये यावं, शिवसेनेमध्ये काम करावं. साहेब ती सुद्धा आपली इच्छा पूर्ण झाली. आणि साहेब जसं म्हणले तसं 100% याच्यात तुम्हाला माहिती आहे ना आपल्याला फडणवीस साहेबांकडून अडचण आहे निधीला, ना अजितदादाकडून अडचण आहे, आणि आपलं घरच आहे, आपले नेतेचे, आपले पालकाचे एकनाथराव शिंदे साहेब, त्यामुळे तिथं सुद्धा मला काही अडचण नाही. पालकमंत्र्यांकडून सुद्धा साहेब जिल्हा नियोजनच्या माध्यमातून 11 कोटी रुपये मी आणलाय. जिल्ह्यामध्ये कुठेच एवढा मोठा निधी आला नाही, तो 11 कोटी रुपये आपण निधी संगमनेरातील या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार इथं आणलाय. जी शिंदे साहेबांनी पक्षवाढीसाठी मोहीम सुरू केली आहे, पक्ष वाढताना आपल्याला घराघरात शिवसैनिक निर्माण करायचा आहे. आज साहेब आमची संगमनेरमध्ये निश्चित ताकद वाढलेली आहे आणि मी मागे शिंदे साहेबांना वारंवार भेटत असतो संगमनेरातील विविध प्रश्नासंदर्भात, त्यावेळेस शिंदे साहेब सुद्धा खूप सकारात्मक प्रतिसाद देत असतात. साहेब सुद्धा मला बोलले मला संगमनेरला तुझ्याकडे यायचंय. आता लवकरच आपल्या संपर्क कार्यालयाचं काम सुरू असून त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी आपण शिंदे साहेबांना संगमनेरमध्ये निमंत्रित करतोय आणि शिंदे साहेबांच्या उपस्थितीत एक मतदारांचा आभार मानण्याचा सुद्धा कार्यक्रम घेतोय. आपल्याला 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही भूमिका घेऊन पुढे चालायचंय.
येणारा काळ खूप उज्ज्वल आहे. केंद्रात सुद्धा महायुतीचं सरकार आहे, राज्यात सुद्धा महायुतीचं सरकार आहे आणि भविष्य काळामध्ये शिंदे साहेब आपल्या प्रत्येक गोष्टीसाठी मध्ये संगमनेरातील एका खेळाडूला आर्थिक मदतीची गरज होती, त्यांनी ती मागणी आपल्याकडे केल्यानंतर शिंदे साहेबांपुढे फक्त कागद ठेवला तर शिंदे साहेबांनी 5 लाख रुपये तत्काळ दिले. संगमनेर शहरातील शास्ती संदर्भातला विषय होता, त्या संदर्भात सुद्धा शिंदे साहेब लवकरच बैठक आयोजित करताय. म्हणजे साहेब, मला या माध्यमातून कार्यकर्त्यांना सांगायला निश्चित आनंद होईल का ज्यावेळेस काही आपल्या विरोधी लोक शिंदे साहेबांकडे अर्ज घेऊन जात आहे, त्यावेळेस शिंदे साहेब त्यांना जी वागणूक देत आहे ती त्या आमदारालाच माहिती. त्यामुळं आणि शिंदे साहेबांनी सर्व आपले जे शिवसेनेचे मंत्री असतील त्यांना सूचना दिल्या आहेत का संगमनेरमध्ये आपला शिवसेनेचा आमदार आहे, त्यामुळे आपला आमदार सांगल तेच संगमनेर विकासाचं काम होईल, आपला आमदार सांगल तेच आपल्याला पुढे काम करायचं आहे. त्यामुळे काही कार्यकर्ते साहेब आमच्या इथले व्यथित होतात का तो पदवीधरचा आमदार तिकडे पत्र घेऊन गेला, इकडे गेला. मी त्यांना सांगितलंय, साहेबांनी सुद्धा आपल्याला शब्द दिलाय, त्यामुळे तुम्ही त्या फंदात पडू नका. तो वरिष्ठ पातळीवरील चौधरी साहेब आहे, लोखंडे साहेब आहे, आम्ही त्यासाठी सक्षम आहे. तुम्ही फक्त तळागाळात पक्ष कसा जाईल, वाढल, जो मायबाप जनतेने विश्वास टाकलाय त्या विश्वासाला आपल्याला पुढे खरं उतरायचं.
या बैठकीला शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर गोते, जिल्हा संघटक विठ्ठलराव घोरपडे, विजय काळे, महिला जिल्हाप्रमुख सुनीता शेळके, कावेरी नवले, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख शुभम वाघ, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, राजेंद्र सोनवणे, रमेश काळे, शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, दिनेश फटांगरे, तालुका संघटक मंजाबापू साळवे, सुशील शिवाळे, सौरभ देशमुख, अजित जाधव, रणजित जाधव, महिला उपजिल्हाप्रमुख दीपाली वाव्हळ, वैशाली तारे यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. शिवसेना पक्ष मर्यादित न ठेवता तो वाढला पाहिजे, यासाठी प्रत्येक घराघरात शिवसैनिक निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावा, असं आवाहनही आमदार अमोल खताळ यांनी केलंय.
म्हणजे तुमची जागा धोक्यात आहे किंवा तुम्हाला तुमची तोफ धोक्यात आहे, हा गैरसमज पहिला तुम्ही तुमच्या मनातून काढून टाका. तुमचं जर काम चांगलं असेल,
सूत्रसंचालन शिवसेनेचे तालुका संघटक मंजाबापू साळवे यांनी केलं, तर सर्वांचे आभार शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी यांनी मानले.
तुमचं जनतेमध्ये राहण्याची, काम करण्याची पद्धत चांगली असेल तर तुमच्या पदाला कोणीच हात लावू शकत
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
ना, कोणी दुसरा तुमच्यापासून करू शकतो. त्यामुळे तुम्ही निश्चित राहा.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.